देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने मार्ग सुखकर करण्यासाठी नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवून भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्षाचे सरकार केंद्रात एकतर्फी सत्तेत आणण्यासाठी जनता मताधिक्य नोंदवेल असा दृढ विश्वास लोकनेते आमदार गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी कोपरखैरणे येथील आर एफ नाईक हायस्कूल येथील मतदान केंद्रात परिवारासहित रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावला.
हे बघा, मी या ठिकाणी पावणे सात वाजता येऊन ज्या बूथमध्ये माझं नाव आहे त्या बूथमध्ये मी पहिला क्रमांकाने मतदान केलेलं आहे. हा लोकशाहीचा जागर आहे, देशाचं हा महाउत्सव आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेली दहा वर्ष देश संपन्नतेकडे वाटचाल करीत आहे. अजून त्याला पूर्णत्व येण्याकरता अबकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार ही भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्याकरता महायुतीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी सर्वच महायुतीचे घटक त्या त्या उमेदवाराला यश मिळण्याकरता मनापासून कामाला लागलेले आहेत. आपल्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये नरेशजी म्हस्के हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना यश मिळण्याकरता आता आमच्याकडे नवी मुंबईची जबाबदारी आहे, माझ्याकडे प्रामुख्याने ऐरोलीची जबाबदारी आहे. आम्ही सगळेजण सतर्क आहोत आणि सकाळपासून कार्यकर्ते त्या ठिकाणी कामाला लागले. आज आजूबाजूला आलेल्या मतदारांच्यातून तुमच्या लक्षात येईल, कारण ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रामुख्याने आहेत, हे कोणी सांगायला गरज नाही. सदुसष्ट नगरसेवक आहेत, त्या सदुसष्ट नगरसेवकांच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये नरेशजी म्हस्के म्हणजे पर्यायानं माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या यशाकरता सगळेजण सक्रिय आहेत.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, कोपरखैरणे, नवी मुंबई.